कुणबी समाज संघाच्या विश्वस्त मंडळ अध्यक्षपदी नंदकुमार मोगरे, उपाध्यक्षपदी संजय तिवरे तर सचिव पदावर मधुकर शिंदे यांची निवड. शहापूर तालुका कुणबी समाजोन्नती संघ शहापूरच्या कुणबी समाजाच्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या विश्वस्त मंडळाची निवडणूक रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष सर्वसाधारण सभेमध्ये समाज संघाचे अध्यक्ष श्री किशोर कुडव यांच्या अध्यक्षतेखाली समाजोन्नती संघ शहापूर या इमारतीमध्ये अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली असून विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते व बहुजन चळवळीचे अभ्यासू नेते नंदकुमार मोगरे यांची निवड करण्यात आली आहे. कार्यकारिणीत संजय तिवरे उपाध्यक्ष, मधुकर शिंदे सचिव, तर संचालक म्हणून उद्धव दांडकर, रंगनाथ काठोळे, पांडुरंग खापरे, स्वामी विशे, सुभाष विशे, कमलाकर घरत, योगिताताई धानके, सुनीताताई दिनकर यांची निवड झाली आहे. विश्वस्त मंडळात नियुक्त झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे समाज संघाच्या पदाधिकाऱ्यांनी व समाजातील विविध थरातील नागरिकांनी अभिनंदन केले आहे.